Kurdai बनवायची म्हणजे चीक काढायचा, तो शिजवायचा, पण आज आपण जरा सुद्धा चीक न काढता, पीठ न शिजवता, पापडखार सोडा काहीही न वापरता पांढऱ्या शुभ्र कुरड्या तयार केल्या आहेत. या कुरड्या तयार करण्यासाठी जरा सुद्धा पीठ शिजवलं नाहीये किंवा चीक काढला नाहीये तरी सुद्धा या अशा मस्त चौपट फुलणाऱ्या आपल्या या कुरड्या तयार होतात. ही kurdai बघा, आधीची kurdai किती लहान होती आणि तळल्यानंतर या kurdaiचा आकार बघा, अगदी या कुरडया कढईभर फुलतात आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा तयार होतात. बरं, तळल्यानंतर जरा सुद्धा या कुरडया तेलकट होत नाही. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी 1 किलो हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ धुवायचे, 2 ते 3 पाण्यामध्ये धुवायचे, कारण रेशनच्या तांदळाला बराचसा काळसरपणा असतो. जर रेशनचे तांदूळ नसतील तर जे आपण भाकरीसाठी तांदूळ वापरतो की नाही, ते कुठलेही तांदूळ तुम्ही वापरले तरीही चालेल. आता हे तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर मग यामध्ये पुरेसं पाणी घालायचं, म्हणजे तांदूळ बुडून 2-3 इंच पाणी वर राहील इतकं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून आपल्याला 3 दिवस हे तांदूळ भिजायला ठेवायचे. पण काय करायचं, रोज सकाळी यामधलं पाणी बदलायचं आहे. म्हणजे जर तुम्ही सोमवारी सकाळी हे तांदूळ भिजायला घातले असेल तर मंगळवारी सकाळी यामधलं सगळं पाणी हे आधीचं काढून टाकायचं. त्यानंतर पुन्हा स्वच्छ हे तांदूळ धुवून दुसरं पाणी यामध्ये घालायचं आहे. हीच प्रक्रिया आपल्याला सतत 3 दिवस करायची आहे. आता मी 3 दिवस हे तांदूळ व्यवस्थित असे भिजवून घेतलेले आहेत. रोज यामधलं पाणी बदललेलं आहे. मी आज सोमवारी सकाळी तांदूळ भिजत घातले होते. सोमवार ते मंगळवार 1 दिवस, मंगळवार ते बुधवार 2 दिवस आणि बुधवार ते गुरुवार 3 दिवस. आजचा हा गुरुवार आहे आणि गुरुवारी मी हे तुम्हाला तांदूळ दाखवत आहे. या तांदळाला बघा, हे असं थोडंसं फेस आलेलं आहे आणि मी पातेलं हे असं हलवलं ना की यामध्ये असंख्य असे बुडबुडे येतात. याचाच अर्थ काय, तर हे पीठ सॉरी हे तांदूळ आपले चांगले असे फर्मेंट झाले आहेत. अशा या फर्मेंट केलेल्या तांदळापासून kurdai बनवली तर अतिशय खुसखुशीत अशी बनवून तयार होते. आता यामधलं सगळं पाणी मी काढून टाकणार. पुन्हा एकदा स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे, म्हणजे तांदळाचा आंबूसपणा कमी होतो, अजिबात आपल्या kurdaiला आंबूस वास येत नाही. स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये तांदूळ धुवून घेतले तरीही चालेल. त्यानंतर चाळणीवर हे असे निथळायला ठेवायचे. व्यवस्थित तांदूळ निथळून झाले की मग हे तांदूळ आपल्याला घरामध्येच हवेशीर ठिकाणी वाळवून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर उन्हात वाळवले तरी काहीच हरकत नाही, पण घरामध्येच मी हे हवेशीर ठिकाणी वाळवून घेणार आहे. त्यानंतर हे तांदूळ चांगले वाळले की मग आपल्याला गिरणीमधून याचं अगदी बारीक असं पीठ दळून आणायचं आहे. तांदूळ व्यवस्थित वाळले, त्यानंतर याचं पीठ तयार करून आणलं.
तयार झालेल्या पिठापैकी फक्त अर्धच पीठ मी इथे घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा किलो हे पीठ आहे आणि या पातेल्याने मोजलं तर एक पातेलं हे आपलं पीठ आहे. कधीही जर तुम्ही कुरड्या बनवणार असाल तर पातेल्याने किंवा भांड्याने पीठ मोजून घेणं आवश्यक आहे, कारण याच भांड्याने मग आपल्याला पाणी घ्यायचं असतं. त्यामुळे हे पीठ आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून ठेवू, म्हणजे आपल्याला त्याच पातेल्याने पाणी सुद्धा घेता येईल. आता अर्धा किलो पिठासाठी 2 चमचे हे मी मीठ घेणार आहे. तर मीठ असं चमच्याने जेव्हा आपण पोहे खायच्या घेतो त्यावेळेस थोडंसं असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे बरोबर सपाट चमचा होतो आणि वजनी प्रमाणात 1 चमचा म्हणजे 10 ग्रॅम इतकं मीठ होतं. 2 चमचे म्हणजे 20 ग्रॅम मीठ आपण अर्धा किलो पिठासाठी घेतलेलं आहे. यामध्ये पापडखार वगैरे काहीही घालण्याची गरज नाही, पण जर तुम्ही विकतचं तांदळाचं पीठ आणलं असेल, म्हणजे साधं भाकरीचं न भिजवलेल्या तांदळाचं, तर मात्र यामध्ये अर्धा चमचा पापडखार तुम्ही घालू शकता. आता ज्या भांड्याने आपण पीठ मोजलं त्याच भांड्याने दुप्पट असं आपल्याला पाणी ठेवायचं आहे. पाणी हे आपल्याला चांगलं असं खळखळून उकळून घ्यायचं आहे. पाण्याला नुसतं गरम झाले असं न करता चांगली अशी खळखळून अशी दणदणीत उकळी आली पाहिजे. असं उकळतं पाणीच अत्यावश्यक आहे. त्यामुळे पाणी असं चांगलं उकळायला लागलं, अगदी मोठ्या आचेवर चांगलं उकळू द्यायचं आणि मग हे उकळतं पाणी लगेच या पिठामध्ये असं घालून घ्यायचं आहे. साधं गरम पाणी कधीही वापरू नका, नाहीतर आपल्या कुरड्या व्यवस्थित होणार नाहीत. आता एखादं लाटणं घ्यायचं किंवा मग चमचा घेतला तरीही चालेल आणि हे पीठ असं चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. या पद्धतीने कराल ना तर जरा सुद्धा एकही पिठाची गुठळी होत नाही. जेव्हा आपण उकड घेतो किंवा खिशी घेतो त्यावेळेस मात्र उकळत्या पाण्यामध्ये जेव्हा पीठ घालतो त्यावेळेस बऱ्याचशा गुठळ्या होतात, पण या पद्धतीमध्ये एकही गुठळी होत नाही. बघा आताच अगदी छान असं मौसूद, म्हणजे जसा लोण्याचा गोळा असावा ना, अगदी तसं हे पीठ आपलं तयार झालंय. अजिबात यामध्ये एकही गुठळी तयार झालेली नाहीये. आता हे पिठाच्या आपण अशाच कुरड्या केल्या तरीही चालतात, पण तरी सुद्धा आपण या पिठाला थोडीशी वाफ घेणार आहोत, म्हणजे आपल्या कुरड्या जरा सुद्धा मोडणार नाहीत. याकरता मी एका पातेल्यामध्ये 2 इंचापर्यंत पाणी गरम करायला ठेवलं, त्यावर ही चाळण ठेवायची आणि त्यानंतर यावर एखादं ओलसर सुती कापड ठेवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे जे आपण भिजवलेलं पीठ आहे ना ते सुद्धा सगळं या कापडावर असं काढून ठेवायचं. ओलसर कापड असल्यामुळे काय होतं, जरा सुद्धा पीठ या कापडाला चिकटत नाही आणि आपण जेव्हा खिशी घेतो त्यावेळेस किती वेळ पीठ शिजवायचं, किती वेळ वाफवायचं हे आपल्याला समजत नाही आणि अशा वेळी पीठ ना तळाशी बरंच चिकटतं आणि करपतं सुद्धा. पण या पद्धतीमुळे जरा सुद्धा पीठ वाया जात नाही. आता मोठ्या आचेवर 10 मिनिटाची चांगली वाफ घ्यायची आहे. त्यानंतर बघा इथे मी या भांड्यामध्ये पीठ मिसळून घेतलं होतं, पण एकाही कुरडईचं पीठ आपलं जरा सुद्धा वाया गेलं नाहीये. म्हणूनच मी नेहमी कुरडया करताना हीच पद्धत अवलंबत असते. तुम्हाला सुद्धा ही पद्धत सोपी वाटते का हे मला कमेंट करून जरूर कळवा. त्यानंतर आता मोठ्या आच करायचा आणि 10 मिनिटाची चांगली अशी वाफ घेतलेली आहे. 10 ते 15 मिनिटं जरी शिजवून घेतलं ना तरीही चालेल, पण गॅसची आच अगदी मोठा ठेवायचा आहे. मोठ्या आचेवरती चांगलं पीठ मी मस्त असं शिजवून घेतलं. बघा काय मस्त या पिठाला अशी छान चकाकी आलेली आहे. आपलं पीठ शिजून तयार आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला चकलीचा जो साचा असतो तो घ्यायचा आहे. त्यामध्ये लहान छिद्राची ही प्लेट घालून घेतली म्हणजे अगदी छान पातळ तारेच्या आपल्या या शेवया तयार होतात. एक महत्वाची काळजी घ्यायची म्हणजे ज्या वेळेस आपण साच्यामध्ये पीठ भरतो त्यावेळेस हवेची पोकळी शिल्लक ठेवायची नाही, म्हणजे शेवयांची तार अजिबात तुटत नाही. त्यानंतर हे पीठ असं चांगलं झाकून ठेवायचं आणि हा सोऱ्या बंद करून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला एक महत्वाचं दाखवायचं म्हणजे बघा, हे पीठ आपण इतकं चांगलं असं वाफवून घेतलं तरी सुद्धा या कापडाला अजिबात एक कणभरही पीठ अजिबात चिकटलं नाही किंवा वाया सुद्धा गेलेलं नाहीये. आता हे पीठ असंच झाकून ठेवूया म्हणजे ते गरम राहील आणि त्यानंतर या अशा कुरड्या पाडायला घ्यायच्या आहेत. बघा अगदी छान असं पीठ आपलं शिजलं आहे, त्यामुळे शेवयांची तार अजिबात तुटत नाहीये. एक संध अशी ही आपली kurdai पाडता येते. बघा फार मोठी kurdai मी बनवणार नाहीये, कारण या कुरड्या तळल्यानंतर अगदी चौपट काय कढईभर अशा 5 पट 6 पट फुलतात. त्यामुळे या कुरड्या मी फक्त एक वेढ्याच्याच करत आहे, तरी सुद्धा कढईभर या कुरड्या फुलल्या जातात. जर घरामध्ये प्लॅस्टिक शीट नसेल तर तुम्ही एखाद्या सुती कापडावर जरी या कुरड्या घालून घेतल्यात तरीही चालेल. आता बाकीच्या सुद्धा सगळ्या कुरड्या मी घरामध्येच या अशा बनवून घेतलेल्या आहेत आणि मग पंख्यामध्ये 2 दिवस वाळवून घेणार आहे. घरातीलच हवेमध्ये या 2 दिवसात व्यवस्थित वाळतात. जर तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर एक दिवस चांगल्या कडकडीत अशा उन्हामध्ये सुद्धा वाळवून घेतल्यात तरीही चालेल. आता मी या अशाच 2 दिवस वाळवून घेणार आहे आणि एक दिवस मी या अशा उन्हामध्ये टोपलीमध्येच अशा ठेवून घेतल्या होत्या. बघा अगदी मस्त पांढऱ्या शुभ्र अशा या आपल्या कुरड्या बनवून तयार झाल्या आहेत. गव्हाचा चीक काढून जर kurdai केली तर बरीचशी त्याला पूर्वतयारी असते, बराचसा वेळ जातो. पण या जर तांदूळ भिजवून जर तुम्ही कुरड्या केल्या ना तर अगदी बनवायला सोपं आहे. चीक काढायला नको किंवा आपलं हे खिशी सुद्धा घ्यायला नको किंवा पीठ हटायला नको. इतक्या साध्या सोप्या पद्धतीने या अशा मस्त कुरड्या तयार होतात. आता ही kurdai बघा तेलात टाकल्यानंतर बघा काय मस्त अशी चौपट अशी फुलली आहे आणि मस्त अशी पांढरी शुभ्र तयार झालेली आहे. जरा सुद्धा पापडखार सोडा काहीही न वापरता या अशा चौपट फुलणाऱ्या तांदळाच्या पिठाच्या कुरडयांची पद्धत तुम्हाला कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा. बघा ही kurdai अगदी किती लहान होती आणि तळल्यानंतर किती चौपट अशी फुललेली आहे. अशी ही पांढरी शुभ्र अतिशय खुसखुशीत तरी सुद्धा जरा सुद्धा बघा तेलकट न होणारी पांढरी शुभ्र तांदळाच्या पिठाची झटकेपट तयार होणारी ही कुरडईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला कळेल की माझे हा कुरडईचा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला. पुन्हा लवकरच भेटूया छानशा आणि सोप्या रेसिपीसह. धन्यवाद.